कसलं वातावरण झालंय बेकार ग.
डेंजर डेंजर वातावरण
हा? ओ को को
आलं आपल्याकडं
हा? आला का आवाज आला का?
डेंजर मध्ये लय वेळा आवाज आलाय भ्या वाटा लागले कशाला बाहेर आणलं की मला
व्हिडिओ काढायला आणले तुला ग.
हा, चला मग आता जावा.
विजेचा आवाज दाखवू थांब. अजून एखादी वीज कडकडत. हा?
वीज नाही ते ढग गडगडले वीज अशी लाईट येऊन फोकस जाऊन जाते हा त्याला हीच लावली म्हणायचं हा आणि आता ही फेरन लावली आता ही फेरन लावली ती हीच लावली
फोकस डाऊन वीज लावली. मी खास व्हिडिओ केला आहे विजा कसल्या मोठ्या मोठ्या कडकड लागले पाऊस कसला बेकार येईल.
डेंजर मध्ये पाऊस ह्या वर्षी पावसाचा आनंद भरपूर घ्या घ्या
हो हो आलते आपल्या व्हिडिओ मध्ये वीज कडकडली बघ.
हा, त्याला वीज म्हणायचं आणि मग आवाज आला त्याला ढगड गड म्हणायचं
होय. होय. तर बघू आता पाऊस येतोय का नाही आपण पावसाची वाट बघू मस्त एकदम हा.
असल्या वाऱ्यात काही फुसक चरमर खाली सगळं उडून चाललं
तुला काय कळतं कळतं का नाही? ए, झिंजुर्डे जा तिकडे. हो. मला फक्त वीज कडकडलेली बघा मी वीज हुडकत बसतो आता हो.
वीज
हा. आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद होती का बघू आपण हा.
डेंजर वीज पण मग का?
गार वारं सुटलंय ना? हा? सुटलंय का?
होय होय होय
हा? होय का? माझं चॉकलेट खाल्ला तिथं घेतलेलं. माकड म्हणले.
दिसलं कॅमेरा चॉकलेट येत नाही म्हणता
दिसतंय का कुठं वीज? ओ होय, वातावरण कसलं बेकार झालंय हो.
ढगाळ वातावरण
एकदम ढगाळ असतं ढगाळ असतं बरं कुठं.
अगं असं असं आता ह्याला सुट होतोय ढगान आभाळ गाठल याग उरात उरात
दाट. दिसली आपल्या कॅमेऱ्यात ही पण.
ही बी उरात उरात नाही वातावरणात वादळ पेटत आहे
हा. हा. ओक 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 ओक. ओक ओक ओक. ओक ओक. कसलं झालं हो? सावध राहा रे लय बेकार पाऊस पडणार.
अग एक टिपका पडला इथं एक टिपका पडला अगं एक टिपका पडला ए हाताच पडलाय
पडला? कुठं आहे? नाही दिसत. येत आहे मग पाऊस थांब पाऊस वाट बघू आपण हा. शिवाने खुशा कसलं वातावरण झालंय बघ काळ भंगार झाले सगळं वातावरण आहे. कसलं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये हो.
हा आपलं गाणं राहिलं ढगान आबाळ दाटल याग उरात वादळ पेटल याग डोळ्याला मनाला मनाला डोळ्याला अगं
दाट हं. पेटलंय अग. दाटलंय अग. हे असल्या पावसात वातावरण झालं ते मिस्त्री लोक काम करायला बघितलं.
कसं असतंय ते ढगान आभाळ.
गेलं का आबाळ? काय चाललंय सगळं आबाळ वारे ना काय? गेलं का? सगळं शांत झालंय का? पावसाचं वातावरण काय चिन्ह दिसणार ते मला. हो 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 दिसली हो तुमच्या माग हो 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 दिसली लय बेकार दिसली वीज.
काय
वीज कैद केली मोबाईल मध्ये मी.
आता तीन इजा झाले
हा तीन झाल्या. मास करायचं मग जाऊ आपल्या घरात गपचिप जाऊन बसू होय.
काय तर एखादी आपल्या अंगावर येऊन पडायला
मग काय तर ओक पळाली पोरगी भिवून.
अनर्थ घडायच्या आधी चला आतमध्ये.
हं, चला चला जावा जावा आतमध्ये. मी इथनं बाहेरनं शूट करतोय. लावू बाई दरवाजात नाही येईल गेट मध्ये येईल.
लोखंडाला धरल्यावर नसते येत.
आहे ना?
हा, असं लोखंडाला धरलं मी पण धरलं
हा, धरून ठेव धरून ठेव. विजा बघतोय तरी गावल्या दोन तीन गावल्या बघ.
बघा असल्या वातावरणात माणसं काम करतात.
मग काय तर.
हाय त्यांच्यापाशी पण लोखंड आहे.
हा.
लवली का पकड
हा. झालं संपलं.
इजला पकडायचं म्हणलं नाही मी लोखंडाला पकडायचं म्हणलं.
लय डेंजर दिसतंय बघ की हो.
आपल्या इथं लय आहे लोखंड मग
हो.
होय आपल्या इथं लय आहे लोखंड ते सगळं लोखंडाचं आहे, आपल्या घरापाशी येत नाही.
हा लय लोकांना सगळे लोकांना आपल्या घरावर हं, हं.
आपल्या घरावर पत्र एवढं लोखंड आहे.
मग काय हो कोक माग तुझ्या एक लवली हो.
माझ्याच मागलं होते ते ग.
तू बस तू जरा आज जा आज जा जा परदेशी.
नाही
कर का बंद चला आतमध्ये चला.
हम्म, चालेल चालेल
हो का आवाज शेवटचा हो को
डेंजर वीज आहे. आपल्या घरावर काय होत नाही एवढं कळलं मला लोखंड असल्यामुळं त्यामुळं पत्र्याचं असावं चला नसावं कसली पंचायत झाली
हम्म, सगळं लोखंड झालं का आता बंद करू का?
हम्म, करा आता गेलं चला. आता ढगाळ वातावरण झालं आता पावसाची वाट बघूया पाऊस दिवस आला तर व्हिडिओ काढूया.
हा.